नमस्कार, मी रामेश्वर जामगे, Yuvarajya news live मध्ये मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण आहोत परभणी तहसीलच्या समोर. उमेदवार नामनिर्देशन पत्र दाखल करत आहेत. आज शेवटचा दिवस आहे आणि आपल्यासोबत उमेदवार आहेत पिंगळी सर्कलच्या अ, पूजाताई सावंत. त्यांच्यासोबत संवाद साधूया आणि जाणून घेऊया त्यांचं नेमकं विकासाचं व्हिजन काय आणि कोणत्या मुद्द्यांवरती त्या निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यात. तर तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलात तर आता जनतेला तुम्ही अ, प्रचार करणार आहेत. या सगळ्या दरम्यान नेमकं विकासाचं कोणतं व्हिजन घेऊन तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलात?
आतापर्यंतचा जो विकास इथं झालेला नाहीये ना, तो कशा पद्धतीने वेगळ्या पद्धतीने म्हणजे ज- जसा आधुनिक पद्धतीने कसा करता येईल त्याच्याकडे आम्ही जास्त लक्ष देणार आहे.
अ, सध्या तुम्ही तुमच्या मतदारसंघामध्ये पाहताय नेमकं कोणकोणते विकास कामे बाकी आहेत आणि ती तुम्हाला पूर्ण करायची?
आता आम्ही बराच अ, अभ्यास केलेला आहे की काय विकास राहिलेला आहे, तो आता बघू निवडून आल्याच्या नंतर आम्ही जो राहिलेला आहे तो करूया आमच्या.
तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलात तर या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरताना तुम्ही नेमकं कोणतं विकासाचं व्हिजन घेऊन या रणांगणात उतरलात?
हो. आता जसे की रस्ते, डिजिटल आणि मुलांना शाळा आणि अ, शाळेत गेल्याच्या नंतर अंगणवाडीमध्ये मुलांना काही स्मार्ट आतापर्यंत तर मी काही बघितलं नाहीये, त्या गोष्टीवरती नक्कीच आम्ही विचार करू. आणि मुलांना जेवढं शैक्षणिक मुलांना जेवढं शिक्षण चांगलं भेटेल त्या गोष्टी बघू. पाण्याची सोय नाही, रस्ते, ड्रेनेजची लाईन तर मी कुठंच बघितलं नाही, ड्रेनेज, कचऱ्याची गाडी असे कुठेही मी बघितले नाही गावामध्ये. प्रत्येकाच्या घराच्या समोर कचरा, त्यासाठी बऱ्याच गोष्टी आहेत, त्या बघू आपण त्या, पण त्या नक्कीच प्रयत्न करू की सगळा विकास चांगला होईल.
आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्ही मतदारांना काय आवाहन कराल? नेमकं तुम्हाला का मतदान करावं नागरिकांनी?
अं, आतापर्यंत सगळ्यांना तुम्ही सत्ता दिली होती, आता आम्हाला संधी द्या. आम्ही नवीन नेतृत्व आहे, पहिल्यांदाच आम्ही अं, याच्यामध्ये उतरलेलो आहोत, तर सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं एवढंच. तरी मी सर्व जनतेला एकच आवाहन करते की तुम्ही धनुष्यबाणासमोरील ब- बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा.